नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा आहे सर्वांचं तुमचं स्वागत चॅनलमध्ये. पहा मित्रांनो, कपाशी कशी वाढलेली आपली, कशी आहे कशी नाही सांगा. तिला माल कसा भरपूर लागलेला आहे, तुम्हाला माल दाखवू आपण. बघा, अशा प्रकारची आपली कपाशी आहे. बदा बदा माल लागलेला आहे, तुम्ही बी लावा कपाशी. अशा प्रकारची आपली कपाशी बघा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा, कशी वाटली कशी नाही कपाशी सांगा तुमचं. मित्रांनो.